स्वतःजवळ नेहमी पैसा हवा, बरकत हवी, पैसा संपायला नको, अशी वेळ यायला नको की कोणाकडून तरी पैसा घ्यावा लागत आहे, अशी वेळ कोणावर यायला नको म्हणून महिलांनी किंवा पुरुषांनी आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये ही एक वस्तू ठेवावी. ही वस्तू खूप चमत्कारी, शक्तिशाली आहे. याने पैसा खेचून जवळ येत नाही, पण असलेला पैसा हा टिकून राहतो, खर्च कमी होतो, बरकत राहते. थोडेफार पैसे तरी पाकिटात पडून राहतील. तुम्ही ही वस्तू तुमच्या तिजोरीत, गल्ल्यात, ऑफिसमध्ये सुद्धा ठेवू शकतात, परंतु पाकिटात नक्की किंवा पर्समध्ये नक्की ही वस्तू तुम्ही ठेवायलाच पाहिजे. आता ही वस्तू कोणती आहे? तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये एक कुबेर यंत्र किंवा मग लक्ष्मी कुबेर दोन्ही एकत्र असलेलं एक यंत्र सुद्धा मिळतं. लक्ष्मी आणि कुबेराचं एक यंत्र सुद्धा मिळतं किंवा स्पेशल कुबेर यंत्र सुद्धा मिळतं. ते तुम्हाला कोणत्याही दिवशी घ्यायचं आहे आणि पाकिटात ठेवायचं आहे.